जालना कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सचिवपदी श्रीअनिल खंडागळे यांची वर्णी. शेतकरी केंद्रबिंदू मानून त्यांच्या हितासाठी काम करणार: सचिव श्रीअनिल खंडागळे. महाराष्ट्रातील प्रतिष्ठित असलेल्या कृषी उत्पन्न बाजार समिती जालना सचिवपदी आज श्रीअनिल खंडागळे यांची वर्णी लागली असून यावेळी व्हॉइस ऑफ मीडियाचे जिल्हाध्यक्ष सुयोग खर्डेकर, उपाध्यक्ष सय्यद अफसर व सचिव शब्बीर पठाण यांनी त्यांचे पुष्पहार घालून स्वागत केले व नवीन कार्यास त्यांना शुभेच्छा दिल्या. आज दिनांक 3 रोजी शनिवारी दुपारी 1 वाजेच्या सुमारास श्रीअनिल खंडागळे यांनी आपले मनोगत व्यक्त केले असता अगोदरचे सचिव राठोड साहेब यांनी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या उत्पन्न वाढीसाठी चांगले कार्य केले असून आपण बाजार समितीचे उत्पन्न वाढवणार आणि शेतकरी हा केंद्रबिंदू मानून त्यावर काम करणार असा त्यांनी आज संकल्प केलेला आहे. माजी राज्यमंत्री अर्जुनराव खोतकर यांच्या मार्गदर्शनाखाली शेतकऱ्यांचे व कृषी उत्पन्न बाजार समितीचे उत्पन्न वाढवण्यासाठी आपण सतत प्रयत्नशील राहू असा संकल्प त्यांनी केलाय. यावेळी कृषी उत्पन्न बाजार समिती येथील प्रतिष्ठित व्यापारी व पत्रकार राजेश भिसे, अनिल इंगळे, नवभारत टाइम्स यांनी देखील सचिव श्रीअनिल खंडागळे यांचा सत्कार करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
सर, आज तुमची सचिवपदी वर्णी लागलेली आहे. काय संकल्प असणार आपले आणि पुढची दिशा काय असणार?
कसं आहे, बाजार समिती म्हणजे शेतकरी हा केंद्रबिंदू ठेवून त्यांच्या हिताकरता माननीय माजी राज्यमंत्री तथा आमदार व बाजार समिती मुख्य प्रशासक आदरणीय श्री अर्जुनरावजी खोतकर साहेब यांच्या आदेशानुसार यांच्या नियंत्रणाखाली जे काही शेतकऱ्यांकरता करता येईल ते करण्याचा प्रयत्न करील. जास्तीत जास्त शेतकऱ्यांना कशी सुविधा देता येईल ही उपाययोजना करून ते पूर्ण करण्याचा प्रयत्न करेल. आणि उत्पन्नाच्या बाबतीत मागच्या वर्षी जे उत्पन्न झालेले त्याच्यापेक्षा डबल करण्याचा प्रयत्न मी करेल, अशी संकल्पना आज तुमच्या माध्यमातून करीत आहे. अनिल बाबुराव खंडागळे, सचिव, बाजार समिती जालना.